सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या solapur शहर पोलिसांची करडी नजर आहे. वादग्रस्त पोस्ट टाकल्याने कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास कडक कारवाईचा इशारा शहर पोलीस आयुक्ताकडून देण्यात आला आहे. solapur शहरातील सर्व नागरिकांना solapur शहर पोलिसांनी आवाहन करत आदर्श आचारसंहितेचं पालन करण्याच्या सक्त सूचना केल्या आहेत. solapur जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सार्वत्रिक निवडणूक 2024चा मतदान दिनांक 20 नोव्हेंबर रोजी आणि निकाल दिनांक 23 नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. तरी कोणीही नागरिक सोशल मीडियाद्वारे फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सअप ग्रुप आणि इतर तत्सम ॲप्लिकेशन माध्यमाद्वारे कोणत्याही व्यक्तीच्या, वंशाच्या, समाजाच्या, जातीच्या, धर्माच्या आणि वर्णाच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाच्या post, comments, story, status, digital banner असे प्रकारावरील माध्यमांद्वारे करू नयेत. तसेच कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी करू नये, डीजे वाजवू नयेत, फटाके फोडणार नाही याची काळजी घ्यावी, रंग गुलाल उधळणार नाहीत, संबंधित विभागाच्या पूर्व परवानगीशिवाय कोणतेही राजकीय कार्यक्रम करू नयेत अशा सक्त सूचना करण्यात आल्या आहेत. पोस्ट टाकल्याने काही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट टाकल्याने काही कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास पोस्ट करणाऱ्या सदस्याला आणि ग्रुप ॲडमिन यांना जबाबदार धरून योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल अशा सूचना पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिल्या आहेत.
सध्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुका याचं वातावरण सुरू असून सगळीकडेच प्रचार, सर्वच पक्षांतर्फे प्रचार सुरू आहे. आदर्श आचारसंहिता सध्या लागू असल्याने मी सर्वच नागरिकांना आवाहन करतो की आपण कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमाद्वारे, व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, याद्वारे इतर जात, धर्म किंवा पंथ यांच्या भावना दुखावतील अशा स्वरूपाचं कुठलंही वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून करू नये. व्हॉट्सअप मीडियावर, व्हॉट्सअप ग्रुपवर आपण मेंबर असाल तर अशा स्वरूपाचे मेसेजेस फॉरवर्ड करू नये किंवा ते इतरांना शेअर करू नये, आपल्या स्टेटसला लावू नये.